आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकणला होम मिनिस्टर कार्यक्रम दणक्यात साजरा. चाकण येथे महिला दिनानिमित्त भाजपाचे तालुका संपर्क प्रमुख आणि चित्रपट निर्माते अभिनेते भगवान मेदनकर यांच्या वतीनं एकतानगर चाकण येथे होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या आहेत अश्विनी आकाश दंदाले. त्यांना जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख यांच्या हस्ते मानाची पैठणी देण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे पुणे जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेसाठी केलेल्या कामाची माहिती देत देशाला परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींसारख्या व्यक्तीची गरज आहे असे विचार व्यक्त केले. यावेळी खेड तालुका भाजपा अध्यक्ष शांताराम भोसले, शामभाऊ पुसदकर, प्रीतमण्णा शिंदे, अर्जुन शेठ बोराडे, संदेश जाधव, अक्षय पऱ्हाड, राजेंद्र खरमाटे, किशोर आहिरे, नसीम पठाण, गणेश नाईक, योगेश नलावडे, रवींद्र भुजबळ, राहुल ओव्हाळ, संतोष ओतारी, वैभव पिंगळे, दुर्गेश बंजारा, बंडू सोनवणे, पगारेताई, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. द्वितीय क्रमांक कल्पना ननवरे, तृतीय क्रमांक साधना नवले, चतुर्थ क्रमांक भाग्यश्री पाटील, पाचवा क्रमांक शीतल शिंदे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.